सेप्टिक टँकची सुरक्षितपणे स्वच्छता. मार्गदर्शक संतोष सोमनाथ लाटणेकर, मातीचे आरोग्य आणि पर्यावरण अभ्यासक. Expert Santosh Somnath Latnekar, soil health and environmental expert. आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी मैला पाणी शुद्धीकरण प्रकल्प किंवा मैला पाणी सेप्टिकच्या बंदिस्त टाकीच्या स्वच्छतेवेळी अपघात होतात आणि स्वच्छता कर्मचाऱ्यांचा गुदमरून अंत होतो. त्याचं महत्वाचं कारण की ज्या टाकीमध्ये नेहमी मैला पाणी जमा होतं तिथं गाळ साठतो आणि विषारी वायू तयार होतो. टाकी बंदिस्त असल्यामुळे विषारी वायू बाहेर पडायला वाव राहत नाही. बंदिस्त टाकीमध्ये विषारी वायू साठलेला असतो, पण त्यावेळी स्वच्छता कर्मचारी टाकी स्वच्छ करायला टाकीत उतरतात आणि नाकातोंडात वायू जाऊन गुदमरून जातात आणि मरण पावतात. अशा कोणत्याही बंदिस्त टाकीची साफसफाई करायची असेल तर सर्वप्रथम त्या टाकीच्या चेंबरचं झाकण काढून ठेवा. निदान दोन तीन दिवस सर्व वायू बाहेर जाऊ देणं गरजेचं आहे. शक्य असेल तर टेबल पंखा त्या टाकीमध्ये सोडावा, तसंच टाकीमध्ये पाणी सोडावं. सर्व दुर्गंधी गेल्यावरच फक्त एका व्यक्तीनं नाकावर मास्क घालून टाकीमध्ये उतरावं. परिस्थितीचा अंदाज घेऊन पुढील कामास सुरुवात करावी. वरचेवर टाकी बाहेर येऊन विश्रांती घ्यावी आणि आळीपाळीने टाकीची स्वच्छता करावी. शंका समाधानासाठी संपर्क संतोष सोमनाथ लाटणेकर, मातीचे आरोग्य आणि पर्यावरण अभ्यासक, हडपसर, पुणे. मोबाईल नऊ पाच सहा एक तीन दोन पाच पाच सहा पाच.